आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
नवीन वर्षानिमित्ताने घरकुल दिव्यांग मुलांना फराळ व कपड्याचे वाटप. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathीचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. NASHIK येथील पिंपळगाव बहुला या ठिकाणी विद्याची ज्ञानदेवता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने घरकुल संस्था अध्यक्ष विद्या फडके, देवमावशी, कर्मचारी वर्ग व मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग पाहायला मिळाला. दिव्यांग व कर्णबधीर मुलींना पाहुण्यांचे स्वागत करून गायनातून त्यांनी स्वागत केले. त्यामध्ये घरकुल संस्थेचे अध्यक्ष विद्या फडके यांचे मार्गदर्शन लाभले. NASHIK Pimpalgaon बहुला येथे राधिका फाउंडेशन संस्थेच्या वतीने दिव्यांग, मुकबधीर, कर्णबधीर असे एकूण 60 विद्यार्थी यांना ड्रेस देऊन, मिठाई देऊन त्यांना आनंद व्यक्त करण्यात आलेला आहे. राधिका फाउंडेशन संस्था या संस्थेच्या माध्यमातून चेतनाताई सेवक यांच्या मार्गदर्शनाने घरकुलमधील मुलींनी बनवलेल्या वस्तू लवकरच विक्रीसाठी मार्केटमध्ये आणून त्यांचा विक्री करूया अशा प्रकारचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. या प्रसंगी वैशाली सपकाळे यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले असून राधिका फाउंडेशनचा एकच ध्येय, सर्व सदैव मदतीचा हात पुढे करणारी पंचवटी NASHIK येथील राधिका फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष चेतनाताई सेवक, उपाध्यक्ष राणी कासार, सांस्कृतिक अध्यक्ष वैशाली सपकाळे, सदस्य राजनंदिनी अहिरे, सदस्य मंदाकिनी सोनार, सदस्य विकी कुठे, सदस्य संदीप कावड व पत्रकार संपादक श्याम जाधव आदी उपस्थित होते. विभागीय संपादक श्याम जाधव, Jee News Marathi.